Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
Barshi तालुक्यात खुनाची मालिका सुरूच आहे. भोयरे येथे झालेल्या दुहेरी खुनाची घटना ताजी असतानाच शुक्रवारी पुन्हा तुझ्या भिशी लावण्यामुळेच मी कर्जबाजारी झालो आहे या कारणावरून चिडून खासगी शिकवणी घेणाऱ्या पतीने पत्नीला आणि मुलाला गाडीवर बसवून शेतात नेले. पत्नीचा ओढणीने गळा आवळून चाकू आणि दगडाने मारहाण करत खून केला. मुलावरही चाकूने वार करून त्याला गंभीर जखमी केल्याचा प्रकार सकाळी पावणे सात वाजता नागोबाची वाडी, तालुका बार्शी शिवारात घडला. मनीषा अनंत साळुंखे वय चव्वेचाळीस असे खून झालेल्या पत्नीचे नाव आहे, तर तेजस अनंत साळुंखे वय एकवीस असे जखमी झालेल्या मुलाचे नाव आहे. अनंत रामचंद्र साळुंखे याच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यास अटक करण्यात आली आहे. समर्थ अनंत साळुंखे वय अठरा, राहणार जावळे प्लॉट बार्शी याने याबाबत तालुका पोलिसात फिर्याद दिली. या फिर्यादीत म्हटले आहे की त्याचे वडील विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन शिकवणी घेतात, तसेच आई शिवणकाम करत होती. त्यामधून येणाऱ्या उत्पन्नावर त्यांच्या घराची उपजीविका चालते. दीड महिन्यांपूर्वी फिर्यादी आणि आई बार्शीत कामानिमित्त फिरत असताना ती तणावाखाली जाणवल्याने तिला कारण विचारले असता तिने तुझे पप्पा मला दोन महिन्यांपासून रात्री झोपल्यानंतर मारहाण आणि शिवीगाळ करून त्रास देतात असे सांगितले. त्याचे कारण विचारले असता तिने मला दोन ठिकाणी भिशी लावलेले आहेत, त्यातील काही लोक पैसे घेऊन पळून गेले, त्यामुळे मला भिशी उचलता येत नाही. घरावर कर्ज काढले असून त्याचे हप्ते थकल्याने ते चिडून तुझ्या भिशी लावण्यामुळेच मी कर्जबाजारी झालो असे म्हणून मारहाण करत असल्याचे सांगितले. काही लोक वेळोवेळी घरी येऊन आईला आणि पप्पांना भिशीचे पैसे मागत होते. कालही काही लोकांनी येऊन पप्पा आणि आईला भिशीचे पैसे मागितल्याने पप्पांनी चिडून आईला शिवीगाळ केली. त्यामुळे आईने घाबरून सोबतीसाठी मावशी कौशल्या महादेव राऊत हिला घरी बोलावून घेतले. शुक्रवारी सकाळी सव्वा सहाच्या सुमारास झोपेतून उठलो त्यावेळी घरी मावशी कौशल्या राऊत ही एकटीच दिसल्याने तिला पप्पा, आई आणि भैया कुठे आहेत असे विचारले असता तिने तुझे पप्पा पुण्याला घेऊन जातो असे सांगून आई आणि भैयाला घेऊन गेल्याचे सांगितले. मित्राची मोटरसायकल घेऊन त्यांनी बार्शीत शोधताना सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी मावशी कौशल्या राऊत हिचा फोन आला. तुझ्या पप्पांनी माझ्या मोबाईलवर फोन करून तुझ्या आईला नागोबाची वाडीच्या शेतात मारल्याचे सांगितले. तिथे गेल्यावर बांधावरील बोराजवळ झाडाजवळच आई जखमी होऊन पडलेली आणि तिच्या पायालगत एक मोठा दगड आणि चाकू पडल्याचे दिसले. खून करून वडील तिच्या जवळ थोड्या अंतरावर बसले होते. त्याच दरम्यान मोठा भाऊ तेजस हा ग्रामीण रुग्णालयात बार्शी येथे उपचारास दाखल होता. त्यास जाऊन घडलेला प्रकार विचारला असता याबाबत तालुका पोलीस ठाण्यात पतीवर पत्नीचा खून करून मुलावर जीवघेणा हल्ला केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक ढेरे करत आहेत. म्हणून पप्पा पप्पांनी आईला आणि मला मोटरसायकलवरून शेतात नेऊन गळ्यावर, पोटावर चाकूने वार केले. मी त्यांच्या तावडीतून सुटून थोड्या अंतरावर येऊन पाहिले असता पप्पांनी आईच्या गळ्यातील स्टोन पाठीमागून ओढून तिला चाकूने उजव्या कानाच्या खाली भोसकून खाली पाडून तोंडावर चाकूने, डोळ्यावर हाताने मारहाण करत असल्याचे दिसले. घाबरून तेथून पळून आल्याचे तेजसने सांगितले.